अवोकॅडो फळाची प्रथमच राज्यात लागवड. बीड जिल्ह्यातील शिवणी येथील प्रयोगशील शेतकरी परमेश्वर थोरात यांनी महाराष्ट्रात प्रथमच अवोकॅडो फळाची लागवड केली आहे. 2018मध्ये त्यांनी कर्नाटकातील बँगलोर या ठिकाणी हरिहली विद्यापीठातून अवोकॅडो फळाची रोपे आणली होती. त्या रोपांपासून त्यांनी कलमे तयार करीत आतापर्यंत 400 ते 500 रोपे तयार केली आहेत. सध्या त्यांनी त्यांच्या शेतात 150 रोपांची बाग लावलेली आहे. अवोकॅडोची लागवड 12 बाय 14वर आहे. 2.5 ते 3 वर्षांमध्ये उत्पादन सुरू होते. एकरी 1.5 ते 2 टन उत्पादन मिळते. 1 किलोला 700 ते 800 रुपये भाव मिळतो. तसेच एक एकरी पहिल्या वर्षाला 2 ते 2.5 लाख तर दुसऱ्या वर्षात 5 ते 7 लाख उत्पन्न मिळू शकते. अवोकॅडो फळाचे सेवनाने हृदयाचे आरोग्य सुधारते, मेंदूचे कार्य सुधारते, तसेच बीपी, कॅन्सर, हृदयरोग व आतड्यासंबंधीचे आजार दूर ठेवते. व्यापारी शेतावर येऊन माल खरेदी करत असल्याने अवोकॅडोची लागवड करून शेतकऱ्यांना खात्रीशीर उत्पन्न मिळू शकते. शेतकऱ्यांना शेती परवडत नसेल तर त्यांनी एक वेळ अवश्य थोरात अवोकॅडो पदवीधर फार्मला भेट द्या. थोरात त्यांच्याकडे अवोकॅडोचे 2000 कलम रोपे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. संपर्कासाठी कॉल करा परमेश्वर थोरात, मोबाईल नंबर 7875185032. अधिक माहितीसाठी परमेश्वर थोरात यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.